श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
ब्रेकिंग न्यूज!भीमेच्या पाणी पातळीत वाढ, अनेक गावांचा संपर्क तुटला. भीमा नदी पात्रात उजनी व वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भंडारकवठे, अरळी व औज मंद्रुप, दक्षिण सोलापूर येथील भीमा नदी पात्रावरील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पाणी वाढल्याने विद्युत पंप काढताना शेतकऱ्यांची दिवसभर धांदल उडाली. सध्या नदीपात्रात लाखाहून अधिक क्युसेक्स पाणी सोडण्यात आले आहे. त्यात पुन्हा वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नदीपात्रातील पाणी वाढल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील महत्त्वाची असलेले तीनही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे या बंधाऱ्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाल्याने कर्नाटकशी असलेला संपर्क तुटला आहे. नदीकाठी शेकडो शेतकऱ्यांचे पाणी उपसा करणारे विद्युत पंप पाण्यात बुडण्याची शक्यता निर्माण झाल्याने ते काढण्यासाठी दिवसभर शेतकऱ्यांची दमछाक झाली. अनेक ठिकाणचा संपर्क तुटला. भीमा नदी पात्रावरील बंधारे बुडाल्यामुळे कर्नाटकातील उमरज, गोविंदपूर, निवर्गी, दसूर, शिरनाळ यासह अन्य गावांचा जिल्ह्यातील तेलगाव भीमा, भंडारकवठे, औज मंद्रुप येथील नागरिकांचा संपर्क सध्या तुटला आहे. मंद्रुप अप्पर तहसीलचे तहसीलदार सुजित नरहरी प्रशासनाने शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीकाठी जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. पदाधिकाऱ्यांसह महसूल यंत्रणाही अलर्ट राहण्याची सूचना दिल्या आहेत. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राज डांगे यांच्या वतीने अचानक धरणाच्या खालच्या परिसरात जर मोठा पाऊस झाल्यास नदीपात्रात पाणी वाढण्याची शक्यता गृहीत धरून सर्वच गावातील पोलीस पाटील यांच्यासह पोलीसही सतर्क आहेत. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव सहाशे दहा छत्तीस पाचशे शहाण्णव.
मागचं घेतलं पाहिजे.
When.